नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावामध्ये ब्राह्मणवाड्यामध्ये एकनाथ षष्ठीचा कार्यक्रम जोरदार कार्यक्रम झाला. गेले पन्नास वर्षे झाली ब्राह्मणवाड्यामध्ये एकनाथ शिस्तीचा कार्यक्रम अखंड चालू आहे आणि तेथे येणाऱ्या सर्व नागरिकांना भोजनाचा कार्यक्रम केला जातो. रात्री भजन व सकाळी कीर्तनाचा कार्यक्रम होतो. कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर फुले टाकले जातात. फुले टाकून झाल्यावर जेवणाचा कार्यक्रमाला सुरुवात होते. जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता होते. या कार्यक्रमाचे मेन हब रवी कुलकर्णी हे बघतात. यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडतो. असे झाल्यानंतर कार्यक्रमाचे सांगता होते. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.
मी रवीन माधव कुलकर्णी, मुक्काम पोस्ट हां मी रवी माधव कुलकर्णी, मुक्काम पोस्ट हातनूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हां, जरा मोठ्यानं बोला. मोठ्यानं बोला जरा. हां. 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 हां.
हातनूर गावी आमचा एक ब्राह्मणवाडा आहे. त्या ब्राह्मणवाड्यात गेली पन्नास वर्षे झाली एकनाथ षष्ठीचा कार्यक्रम न ख न खंड पडता अखंडपणे सुरू आहे आणि ह्यासाठी आम्हाला गावातीसुद्धा भरपूर मदत होती. सकाळी कीर्तन, संध्याकाळी भजन आणि दुपारी बाराला न फुलं पडली की महाप्रसाद होतो. चार पाचशे लोक तर कमीत कमी गावातली जेवतात. खीर, भात, आमटी, भोपळ्याची भाजी असा जेवणाचा कार्यक्रम होतो आणि तो हयात चालू राहील अशी मी त्या एकनाथ महाराजांच्याकडं चरणी प्रार्थना करतो. तर हयात इथं आमच्या वाड्यात हा कार्यक्रम चालू राहावा ही त्यांच्याकडे विनंती, नाथरायांच्याकडे.